उत्तर पुणे जिल्ह्यातील चाकण, आळंदी या परिसरात देखील जोरदार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे पुण्यातील रस्त्यांना आता ओढ्याचं स्वरूप आलंय. उत्तर पुण्यातील नाशिक महामार्ग, Chakan M I D C आणि आळंदी परिसरातील रस्ते पाण्याने तुडुंब भरलेत. रस्ते पाण्याने भरल्यानं आता प्रवाशांचे देखील मोठे हाल झालेत. पुण्याला आज देखील पावसानं झोडपून काढलंय. गेल्या दोन दिवसांपासून पुण्यात प्रचंड मोठा पाऊस सुरू आहे आणि या परिसरामुळे आता रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलं आहे. तासगाव तालुक्यातील डोंगर सोनी इथे ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. ढगफुटी सदृश पावसामुळे आता ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. पावसामुळे शेतातील बांध आणि ताली देखील फुटलेल्या आहेत. सुमारे तासभर झालेल्या पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. सांगलीमध्ये आपण पाहतोय ढगफुटी सदृश पाऊस झाला, त्यामुळे आता ओढे आणि नाले तुडुंब भरून वाहत आहेत.